नमस्कार, सुगरण होण्यासाठी पस्तीस किचन टिप्स. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, गॅस शेगडीची फ्लेम कमी झाली असेल तर गॅस बर्नर साफ करावे. यासाठी एका वाटीत मीठ, गरम पाणी, लिंबूचा रस एकत्रित करावे. या मिश्रणात बर्नर भिजत ठेवावे. नंतर जुन्या दात घासायच्या ब्रशच्या साहाय्याने बर्नर घासून घ्यावेत. नंबर दोन, सफेद कपड्यावरील डाग घालवण्यासाठी डागांवर लिंबू चोळावे, डाग लगेच निघतात. नंबर तीन, कपाटातील ठेवण्याच्या कपड्यांचा कुबट वास येऊ नये यासाठी त्यामध्ये वापरलेल्या परफ्यूम आणि अत्तरच्या बाटल्या ठेवून द्या. यामुळे कपड्याचा छान वास येईल. नंबर चार, गॅस स्टोव्हला गंज आला असेल तर व्हिनेगरचे काही थेंब स्टोव्हवर वीस मिनिटे स्प्रे करून ठेवा. हळूहळू गंज निघून जाईल. नंबर पाच, लाकडी फर्निचरवरील डाग घालवण्यासाठी निलगिरीचे तेल, ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब रुमालावर घेऊन साफ करावे. नंबर सहा, लाकडी दरवाजा जाम झाला असेल तर वेळोवेळी लाकडी दरवाजावरील ओलसरपणा कोरड्या कपड्याने पुसून टाकावे. तसेच ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब कपड्यावर घेऊन त्याने दरवाजा पुसून घ्यावा आणि दरवाजावरील बिजागरीवर खोबरेल तेल आणि ऑलिव्ह ऑइल लावावे. नंबर सात, कपड्याला च्युइंगम चिकटले असेल तर एक तास फ्रीजमध्ये ठेवावे. त्यानंतर च्युइंगम हाताने काढावे, लगेच निघते. नंबर आठ, सोन्या चांदीच्या दागिने काळे पडू नये म्हणून सोन्या चांदीच्या डब्यामध्ये एक खडूचा तुकडा ठेवावा, त्यामुळे दागिने काळे पडणार नाही. नंबर नऊ, जर लहान मुलांना रात्री झोप येत नसेल तर त्यांना मध खाऊ घाला. नंबर दहा, डोशाची हिरवी चटणी बनवताना थोड्या वेळाने चटणी वेगळ्या कलरची दिसू लागते. त्यामुळे तसे होऊ नये म्हणून त्यात वाटताना थोडीशी पालक घालावी. यामुळे चटणी दिवसभर हिरवीगार राहते. नंबर अकरा, शरीरावरील स्ट्रेच मार्क्स घालवण्यासाठी एक चमचा खोबरेल तेल, एक चमचा ॲलोवेरा जेल आणि एक चमचा साखर मिसळून त्या ठिकाणी लावा. हळूहळू डाग निघून जातील. नंबर बारा, गुलाबजाम बनवताना अगदी सॉफ्ट आणि खूप ज्युसी बनवायचे असतील तर खवामध्ये थोडे पनीर किंवा रवा मिक्स करून गुलाबजाम बनवा. मस्त गुलाबजाम बनतात. नंबर तेरा, बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो तेव्हा कांद्यामध्ये एक चिमूटभर साखर घालावी, त्यामुळे कांदा लवकर कुरकुरीत होतो. नंबर चौदा, बाथरूमची फरशी लाल पिवळी झाली असेल तर व्हिनेगर, बेकिंग सोडा एकत्र करून स्प्रे तयार करा. रात्रभरासाठी हा स्प्रे वरचेवर फवारून ठेवा. यानंतर स्वच्छ घासून काढा. नंबर पंधरा, किचनचे सिंक घाण झाले असेल तर वापरलेले लिंबाचे साल फेकून देण्याऐवजी त्याने किचनचे सिंक साफ करावे. त्यानंतर लिंबाच्या सालीवर वॉशिंग पावडर शिंपडून स्वच्छ करा. सिंक लवकर चमकू लागेल आणि सिंकवरील डाग देखील निघून जातील. नंबर सोळा, अनेकदा वॉशिंग मशीनमध्ये कपडे सुकवताना ती बरेचदा लहान होतात. त्यांना इस्त्री करणे खूप कठीण जाते. अशावेळी ड्रायर चालवताना त्यात बर्फाचे तुकडे टाका. असे केल्याने कपडे लहान होत नाहीत.
नंबर सतरा, ओव्हनमध्ये घाण वास येत असेल तर लिंबाचा रस पाण्यात मिसळून दहा मिनिटे ओव्हनमध्ये गरम करा. यामुळे ओव्हनमधील सर्व वास निघून जाईल. नंबर अठरा, घरात उंदीर झाले असतील तर उंदीर येण्याच्या जागेवर लाल तिखट टाकून ठेवा, उंदीर येणे बंद होईल. नंबर एकोणीस, घरात लाल मुंग्या झाल्या असतील तर मुंग्यांवर मीठ हळद टाका, यामुळे मुंग्या ताबडतोब नष्ट होतील. नंबर वीस, नवीन स्टीलच्या भांड्यांचे स्टिकर काढण्यासाठी विरुद्ध बाजूला थोडे गरम करावे, याने अलगद स्टिकर निघून येईल. तसेच प्लास्टिक किंवा सिरॅमिक भांडी असतील तर पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घाला, यामुळे स्टिकर निघून जातील. नंबर एकवीस, बेडशीट पडदे आठवड्यातून किमान एकदा धुवून स्वच्छ करावेत. उशीचे कवर हे कॉटनचे नसावेत, कारण ते लवकर खराब होतात. खराब उशीचे कवरमुळे पिंपल्सच्या समस्या होऊ शकतात. नंबर बावीस, सोफा बेडवरील धूळ साफ करण्यासाठी तुम्ही जुना सॉक्स वापरू शकता. सॉक्स पाण्यात थोडा वेळ भिजवून हलक्या हाताने पिळून घ्या, नंतर हातात घालून बेडवर सोफ्यावर फिरवा, धूळ काही मिनिटातच साफ होईल. नंबर तेवीस, जांभूळ खाल्ल्यामुळे हिरड्या मजबूत राहतात. नंबर चोवीस, मक्याच्या कणसामध्ये भरपूर प्रमाणात पौष्टिक घटक असतात, त्यामुळे मक्याचे कणीस खाल्ले पाहिजे. नंबर पंचवीस, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये येणारे लाईटच्या जवळ किडे खूप त्रास देतात. किडे कमी करण्यासाठी पेपरवर खोबरेल तेल लावून पेपरला बल्बच्या जवळ लटकवा, त्यामुळे किडे त्या पेपरवर चिटकून राहतात आणि सगळे घरभर होत नाही. नंबर सव्वीस, ए सी हवेला झोपल्याने शरीर मोठे होते, त्यामुळे जेवढे होता येईल तेवढे नैसर्गिक वातावरणामध्ये झोपण्याची सवय लावा. नंबर सत्तावीस, लहान मुलांना चांदीचे कडे घालणे खूप फायदेशीर असते, त्यांच्या आरोग्यासाठीही चांगले असते, वेगवेगळ्या आजारांपासून संरक्षण होते. नंबर अठ्ठावीस, चहासोबत बिस्किट कधीच खाऊ नका, ते आपल्या शरीरासाठी नुकसानदायक असते. नंबर एकोणतीस, बिस्किट बनवताना मैदा, साखर, तेल याचा वापर केलेला असतो, ज्यामुळे आपल्याला जळजळ होणे, ॲसिडिटी, शरीरामध्ये उष्णता तयार होते. तसेच बिस्किटामध्ये भरपूर प्रमाणात साखर असते, त्यामुळे मधुमेहाचा त्रास देखील होऊ शकतो. नंबर तीस, माझी आजी सांगायची की गरम तव्यावर कधीच पाणी टाकू नये, जर त्यावर पाणी टाकले तर छन्न असा आवाज येतो, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. नंबर एकतीस, पोळ्या करताना ओटा सगळ्यात जास्त खराब होतो, त्यामुळे सगळ्यात आधी ओट्यावर कपडा किंवा पेपर टाकून घ्या, म्हणजे कणिक भिजवताना किंवा पोळ्या करताना कणिक ओट्यावर सांडत नाही आणि किचन देखील स्वच्छ राहते. नंबर बत्तीस, टाईल्सचे चिवट डाग घालवण्यासाठी गरम पाण्यात एक चमचा लिंबाचा रस आणि व्हिनेगर टाकून टाईल्स घासून घ्या, यामुळे टाईल्स पुन्हा चमकदार होतात.
नंबर तेहतीस, पितळेची भांडी स्वच्छ करण्यासाठी लिंबाच्या रसात थोडे मीठ घालून त्याने पितळेची भांडी घासा, लगेच स्वच्छ होतील. नंबर चौतीस, लॅपटॉप किंवा कम्प्युटरच्या कीबोर्डवर धूळ जमा झाली असेल तर कॉटन बड्स वापरा. हे सगळ्यात कीज स्वच्छ करेल आणि प्रत्येक कोपऱ्यातील घाण काढून टाकेल. नंबर पस्तीस, जुन्या न्यूजपेपरचा बोळा पाण्यात जरासा भिजून आरसा साफ केल्याने आरशावरील सर्व डाग काही सेकंदात स्वच्छ होतात. नंबर छत्तीस, किचन ओट्यावरील चहाचे डाग घालवण्यासाठी आल्याचा एक तुकडा फिरवावा, डाग लगेच दूर होतील. या महत्त्वाच्या किचन टिप्स तुम्हाला उपयोगी वाटले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण मी अशाच नवीन टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अशाच नवीन टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.